सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डीचे दुसरे धाम आणि ग्रामदैवत श्री राजा वीरभद्र महाराजांचा यात्रोत्सव नुकताच भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. पहिल्या दिवसापासूनच परिसरात भाविकांचा मोठा उत्साह दिसून आला असून पारंपरिक ढोलताशांच्या गजरात फुगड्या, भजन आणि पालखी सोहळ्यानं वातावरण पूर्णतः धार्मिकतेनं भारून गेलं होतं. प्रथम दिनी श्रींची पारंपरिक पूजा अर्चा, अभिषेक आणि आरती अत्यंत भक्तिभावानं पार पडली. भाविकांनी परंपरेनुसार पायी वारी करत आणलेल्या पवित्र गंगेच्या पाण्यानं श्री राजा वीरभद्र महाराजांचा जलाभिषेक करण्यात आला. शिर्डीसह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी हजर होते. शिर्डीतील बिरोबा बन येथील श्री राजा वीरभद्र महाराज हे पंचक्रोशीतील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असून नवसाला पावणारे आणि जाबाला उत्तर देणारे म्हणून त्यांची ख्याती आहे. भाविकांनी आपल्या मनातील गोष्टी श्रींच्या चरणी अर्पण करून लावलेल्या कौलांचा, जाबाचा सत्य अनुभव घेतल्याने त्यांच्यावरील श्रद्धा अधिक दृढ झाली आहे. विशेष म्हणजे भाविकांच्या वहिकातून भविष्यकाळातील घडामोडींचे दर्शनही या ठिकाणी घडते आणि त्या अनेकदा सत्यही ठरतात अशी हजारो भक्तांची खात्री आहे. यात्रेच्या मुख्य दिवशी हरिभक्तपरायण इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनानं भाविकांना आध्यात्मिक आनंदाचा अमृतानुभव मिळाला. कीर्तन प्रसंगी धनश्रीताई विखे पाटील यांनी उपस्थित राहून श्रींचं दर्शन घेतलं आणि इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाचाही लाभ घेतला. यात्रेच्या निमित्तानं मंदिर परिसर आणि गाव सुंदर विद्युत रोषणाईनं आणि फुलांच्या सजावटीनं सजवण्यात आलं होतं. दोन दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. भजन, कीर्तन, प्रवचन, दिंड्या आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमांनी हा संपूर्ण यात्रेचा सोहळा अधिक रंगतदार ठरला.
बंगले बिंगले हे काय सकाळी राहील दुपारी काही श्रीमंत काही बांगल्यावर जाळला परत नीट आहे का, पण मन दुबळं होऊ देऊ नका. आज डॉक्टरकडे जर तुम्ही कधी गेले तर साठ टक्के पेशंट मनानं खचेल. आता जरी इथे डॉक्टरांना एवढे लोक जर चेक केले, वीस लोक येडे निघतील याच्यात. आता नाही निघाले तर मला मनोरुग्ण, चौदा पाच जणांना गोळ्या चालू इथे तिघांना मनोरुग्णाच्या गोळ्या आहेत का? नवरा वाढ आहे, नवरा जेवायला बसला, बायको वाढीत होती. वाढता वाढता तो नवरा आहे ना फुरके मारू मारू खायचा, फुरके मारू मारू फार शेजारी आवाज जायचा, एवढी आमटी हाणायचा तो. ती बायको म्हणली, तो बायकोला म्हणतो जाऊ दे, वीस वर्ष लग्नाला झाले आपल्या, पण आयुष्यात तो असं खाल्लं नव्हतं कधी. काय आमटी आहे, वाढ वाढ. तिनं बांगड्या मागं केल्या आणि त्याला म्हणली लाज वाटली पाहिजे, आजची आज भाजी शेजारच्या बायकोनं आणली.
हा तल्लू बिरू बनकर यांचं साथ चालू आहे आणि हा परंपरेचाच तुमचा हा कार्यक्रम येतो. तर हा तीन दिवस असा कार्यक्रम चालणार आहे. तर आज सकाळी भव्य मिरवणूक झाली पाण्याची. आता बिरोबाचा मुखवटा, बिरोबाच्या पादुका आणि काठीचा कार्यक्रम गावामध्ये येळभर मिरवणार आहे. आणि संध्याकाळी तिकडून आल्याच्या नंतर इकडं वैकाचा कार्यक्रम असा भव्य होणार आहे आणि पायऱ्यावर उभं राहून वैक होणार आहे. ही अशी मागून परंपरा आली, फार जुनं दैवत आहे आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये पहिलं दैवत हे, नंतर बाकीचे दैवत तयार झालेले, बिरोबाचे जिडं जिडं ठाणं आहे त्यांचे नंतर तयार झालेले, पण मेन ठाणे इथं भगवान म्हणजे हा याच्या आपला स्वयंभूनी गेले इथं. इथं काय बा कोणा मांडला का कोणा काय त्यातला काय भाग नाही, स्वयंभू देवी हा. आणि इकडं भव्य दिव्य कार्यक्रम हा फार मागून आला तर आतापर्यंत चालू आहे हा. आणि याची पत्रिकी सजवट बिजवट हे अमकं तमकं हे सगळं रात्री केलेलं आहे. आणि हे दोन तीन दिवस असंच सजवट दिसल, संध्याकाळी यांना मुकुटा लागल, अजून भारी दैवत दिसल. तो त्या अशी आहे का हा देव आपल्या महाराष्ट्रात पूर्वी नव्हता, तर म्हाळोबा नावाचा भक्त हा देव घोड्यागिरीवरून घेऊन आला. घोड्यागिरी ही कर्नाटकमध्ये, बेळगाव जिल्हा, हुकेरी तालुका, त्या ठिकाणी यांचं मेन ठाणं आहे. आणि तिथून त्या म्हाळोबानं हा देव इथं आणला आणि हा देव इथं ठेवला आणि तो म्हाळोबा जोडीच्या रानात निघून गेला. तिकडे म्हाळोबाही देव पावला, जे बिरोबाची भक्ती केली तोही देव झाला आज. म्हणजे असं मोठं इथं एक मोठं लय मोठं कौतिक आहे. आणि तुमचं जर काही काम असेल तर ह्या देवाला आम्ही जाब लावतो आणि तुमचं काम आहे ना तो देव त्या जाबामध्ये सांगतो आणि तुमचं ती इच्छा पूर्ण होते.
शिर्डी आणि परिसरातील नागरिकांसाठी ही यात्रा म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा अनोखा संगम ठरत असून श्री राजा वीरभद्र महाराजांच्या जयघोषानं सारा परिसर दुमदुमला होता. एस एन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.